आता आपला एकच वादा, आता आपला एकच वादा. म्हणून माझ्या कवितेचं नाव आहे अग कमलेबाय तुझी बालदी फोराची आहे, फोराची आहे, फोराची आहे. कोण कधी पण बोलो, लय बोलतोस, लय बोलतोस, काय बोलतोस? ही आगरी माझे ताटान जेवतान. अरे तुझे ताटान जेवाला ती का आमची कुत्री मांजरा हात? या बाग यो आगरी हाय, ती पोरं हात ना, ती उद्या तुझे उलटी होऊन तुझं घासन घास हरकवणार आहे. ही आगरी पोरं हात, ही आगरी पोरं हाय. या बघ, आम्ही बोलतो आगरी कोंबड्या अंडी मांस मटण खातून खातून त्याने खावाचा, मग तुझी का हरा खावाची हात जमणार नाही. यो आगरी मांस अंड खाऊनच मजबूत झालेला आहे, म्हणून मजबूत झालेला यो हाराचा यो म्हातारा कोण तुला मालवारला धरणार आहे. कया मालवारला धरणार आहे. तुझी तुझी बालती फोराची हाय. लय बोलतोस. आम्ही मी बोलतो साडे पाच हजार कोटींचा धंदा आणला. काय साडे पाच हजार कोटींचा? अरे जे एन पी टीचा बंदर दोन एकोणीसशे ब्याण्णव साठी झाला. आपला यो सेतू कदा झाला? अटल सेतू आता दोन हजार पाच याच्यामध्ये झाला, सतरा मध्ये झाला. यो आपला शिवडी बंदर सतरा मध्ये झाला. मग तवा तुझा अरे राजकीय जन्म पण झाला नाही महाराष्ट्र शासनात, तू किस्सा काय आणलास? अरे तुला मोरवरचा गाल करता येई नाही, मोराचे बंदरांचा याला गाल करता येई नाही. कंचा पण रस्ता घ्या, आणशी खारफराचा रस्ता घ्या, खड्डन खड्ड खड्डन खड्ड. तनशी डुगोराचा रस्ता घ्या, खड्डन खड्ड. तनशी खोपट्याचा रस्ता घ्या, खड्डन खड्ड. आता ते खड्ड्यान तुला गाराचा हाय. अरे बालदी तुझी फोराची हाय, म्हणजे बालदी तुझी फोराची आहे. काय विकास म्हणजे काय? विकास म्हणजे पाणी, रस्ता, दवाखाना, नोकऱ्या, याला बोलताना विकास, साधारण विकास. हाय तू केलास? एक पण रस्ता केलास नाही, एक पण रस्ता केलास नाही.
आगरी कोली कराडी यांनी सगळ्यांनी पाहिलाय, तू आमचा सगळ्यांचा कदा विकास केलाच नाही. म्हणून पाणी करंजाला पाणी आठ आठ दिवसांनी येतो येतो का पाण्याची योजना केलीस? अरे करंजाचा तुला शांतेश्वरी देवीचा मन रस्ता करताना आला तो आमच्या प्रीतम दादानी करून या पहिला दाखवून दिलाय. याला बोलता निकास. तुझं रस्त्यांचा आम्हाला काय सांगत? दवाखाना काय रे दवाखाना? लय बोमा मारत होता, मी दवाखाना आणणार दवाखाना आणणार, एक आणलाच नाही. बघ आया एकोणीसशे सात साली उरणान डगरी सरकारी दवाखाना होता, त्याला नुमरला फोरलास आणि ठेकलास, पिंजरा तयार करून ठेवलास. आमचे मुल्ला सेठनी काय केला होता? राजीव गांधी टाउन हॉल बांधला होता. ते मुल्ला सेठचा न राजीव गांधीचा नाव पुसाचा म्हणून त्या मोरून तसाच्या तसा वीस वर्षात तसाच्या तसा ठेवलास. तू काय विकास केलास? नाही, तू विकास नाही केला. नोकऱ्या नोकऱ्या तुला जमल्याच नाही, नोकऱ्या पैसे खावाला. आणि स्थानिक कंपनी आमच्या स्थानिक कंपनी आमच्या न तुझी त्या बाहेरची भरती तूच न यो माजी आमदार तो पण करता आहे. दोघांनी काम केलंय. मग तिसरा असेल तर त्याचं नाव सांगा. सगळी पोरा बाहेरची भरली जातात. अहो सेज मध्ये मी तुम्हाला सांगताय दोनशे का पाचशे वरच क्लार्क पासूनच वरच अधिकारी आहेत. फक्त तया स्थानिकांची पाच पोरं आहात. कधी पाच? मग उरणचं सगळी पोरा आमची बेकार ठेवणार का काय? नाही, जमणार नाही. आता तुझे पोटावर न अंगावर बसून तुझा घामटा काढणार आहे. आता भानगडी पोराचीच आहे.
एल बी सर, आपल्याकडे वेळ कमी आहे.
आणि एक मिनिट.